बघा इथंच खरा गेम आहे बघा इथे. हे बघा
डेक लाईक डेकॉर पूर्ण आमच्या लाईक आमच्या हिशोबानेच आहे.
किड्स हॉलमध्ये.
किड्ससाठी आहे, राईट?
हॉल बघा, स्पेसेस बघा किती आहे हॉलचा. नमस्कार मित्रांनो, मी आज सध्या आहे ज्या टॉवरमध्ये स्वप्निल जोशी राहतात त्या टॉवरमध्ये आहे. बाय the way इथे आमचे जे साडो आहेत ते इथे राहतात. तर त्यांचा इथे जो two B H K flat आहे तो मी तुम्हाला दाखवतो ह्या व्हिडिओमध्ये. तर कोणी जर नवीन फ्लॅट घेत असेल तर कुणाला कसं फर्निचर वगैरे कसं बनवायचं असेल किंवा एक two B H K proper कसा असतो काय असतो तरी तुम्हाला थोडक्यात कळेल. आणि कशा पद्धतीचं फर्निचर, बाकी काही गोष्टी, हॉल वगैरे सगळ्या गोष्टी कशा असतात काय हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर हा जो टॉवर आहे तो बोरिवली ईस्ट या ठिकाणी आहे, ज्या इथे स्वप्निल जोशी सर या इथे राहतात, जे आपले मराठी इंडस्ट्रीमध्ये एकदम नावाजलेले आपले कलाकार आहेत, अभिनेता आहे स्वप्निल जोशी. तर त्यांच्याच टॉवरमध्ये ह्या टू बी एच के आहे, तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता एंट्री करतो आपण इथे. तर आता एंट्री करतोय बघा. हे आता एंट्री केलं की ते आपल्याला किचन लागलं बघा आहे ना सध्या. हे बघा, आता एंट्री केली की ते फ्रीज आहे, त्याच्यानंतर ते इथं ओव्हन आहे आणि हे असं वरून बघा हे सगळं असे कप्पे वगैरे आहेत. तर इथे सामान वगैरे भरपूर स्टोअर राहू शकतं हे इथे. आणि खाली पण कप्पा आहे ना.
हो, इथं पण ट्रॉल्या वगैरे.
आणि असं बघा हे ट्रॉईल आहे तिथे आणि ते एल आहे. आणि इथे पण हे बघा बेसिंग आहे आणि असं केलेलं आहे इथे मटका केलेला आहे इथे पाण्यासाठी, थंड पाणी पिण्यासाठी. हे बघा हे असं बनवलेलं आहे इथे बघा पाणी पिण्याचं मशीन आहे, पण हे असं पॅक असल्यामुळे काहीच कळत नाही काय इथे. हे बघा असं उघडलं की माहिती पडतं. हे असे कप्पे केलेले आहेत बघा, हे असे डाळी डोळी वगैरे ठेवण्यासाठी असे अशा पद्धतीचे कप्पे आहेत. आणि स्टोरेजसाठी स्टोरेजसाठी भरपूर इथे साहित्य बसू शकतं.
इथं बघा हे ट्रॉल्या.
आणि हे हे ट्रॉईल सगळे आहेत बघा. हे बघा असे सामान भरपूर इथं स्टोअर करू शकतो. आणि हे किचन की चार याची म्हणजे चार हे करू शकता ना, इथे चपात्या भाजू शकता.
चार ह्याचे, चार ह्याचे.
इकडे तीन प्रकारच्या भाज्या किंवा हे बघा
ठीक आहे, इकडे भेंडीची भाजी, डाळ आहे, पनीरची भाजी, चपाती आणि हे तर हे चार इकडे.
हा असं आहे. ते हे केलेलं आहे. आता किचन कट्ट्याचे त्यांनी अशी इथे असा कडापा टाकलेला आहे. इथं कडापा टाकलेला आहे इकडे, इथे आणि इथे. म्हणजे इकडे इकडे देखील बॉक्स केलेत, म्हणजे सामान वगैरे काय असेल ते इथे स्टोरेज करू शकतो आपण सामान. आणि हा बघा असं येत आहे. त्याच्यानंतर आपण हे किचन आलं, त्याच्यानंतर एंट्री होते आपली हॉलमध्ये. हॉल बघा, स्पेसेस बघा किती आहे हॉलचा.
हे बघा हॉल. हॉलच्या इथे लगेच आपल्याला इथे डायनिंग डायनिंग टेबल बघायला भेटतोय. इथे जवळजवळ ॲट अ टाईम सहा लोक बसू शकतात जेवायला. आणि डायनिंग टेबलच्या बाजूला इथे डा ड्राय एरिया आहे. हां, म्हणजे इथे तुम्ही इथे बघा काय केलं आहे, इथे वॉशिंग मशीन वगैरे इथे आहे. त्याच्यानंतर बाकी काही सामान इथे स्टोरेज करू शकतो आपण, कपडे वगैरे वाळवा गा घालण्यासाठी. आणि आता आपण हॉलमध्येच आहे बघा, हा एवढा मोठा हॉल आहे. आणि असं आतमध्ये गेल्यानंतर इथे टी व्हीसाठी केलं आहे बघा इथे. आणि ते खाली म्हणजे जागा बघा एकदम सुटसुटीत वाटतं एकदम. ते बघा सोफा सेट, आणि जास्त म्हणजे काय गजगज नाही काय नाही, पी यू पी केलेलं आहे थोडक्यात. आणि इकडे बाहेर गॅलरी आहे, हे बघा गॅलरी, व्ह्यू बघा कसा दिसतो एकदम. आता आपण हॉलमधून आहे ना, आता पुढे जाऊया, बेडरूम बघूया चला.
आहे इथं हे असं आहे कप्पा दर्या इथं रिया.
बेडरूम नंबर एकमध्ये चाललो आपण बघा. हे इथे काच लावलेली आहे बघा. हाय रिया, हा रूम कसा कसा बनवलाय आपण आमची थोडक्यात
रूम माझ्या आणि रुद्रसाठी बनवला आहे. असं लाईक दोन जणांसाठी बेड आहे. त्यांना आमचे फोटोज लावलेले आहेत आणि असं लाईट पण आहे. डेक लाईक डेकॉर पूर्ण आमच्या लाईक आमच्या हिशोबानेच आहे, किड्ससाठी आहे, राईट.
किड्स.
आणि माझे हे सब स्टफ टॉईस वगैरे आहेत आणि इथं अभ्यास करते मी तिथे.
हे बघा अभ्यास करण्यासाठी बघा इथं आपण इथे टेबल बनवलेला आहे. आणि इथे इथे स्टडी वगैरे करू शकतो आपण, लिहू शकतो असं केलेलं आहे. इथे चेअर वगैरे आहे बघा इथे. आणि आपल्याला इथं मंदिर पाहायला भेटतंय देवाचं. आणि त्याच्यानंतर हे असं बघा स्ट्रक्चर आहे थोडक्यात. हे हा पडदा आहे ना, करता नाही ना, आणि सेम म्हणजे ह्याला जसं मॅच होईल त्या हिशोबात हे बनवून घेतलेलं आहे.
हां.
आणि ही स्टाईल आहे ना सगळी आपली स्टाईल पण बघा, हे एकदम म्हणजे सगळ्या गोष्टी मॅच होईल असंच आहे. हे बघा हा बेड आहे. त्याच्यानंतर ना आपण हे ओपन करून बघूया.
हे बघा असं आहे. आणि मॉर्निंगला सकाळ सकाळचा सूर्य इकडूनच उगवतो, त्याच्यामुळे सूर्याची को कोवळी किरणं हवी असतील तर हे फक्त वरती करायचं आपल्याला आणि ते सूर्याची कोवळी किरणं म्हणजे हे असं आहे बघा. हा बेडरूम, बेडरूम नंबर एक.
ड्रॉ करते ती पहाड.
अरे वा, बेडरूम नंबर दोन आहे बघा हा. त्यासाठी इथे कपाट वगैरे आहेत, कपडे वगैरे ठेवण्यासाठी इथे कपाट आहे बघा हे याच्यामध्ये. इथेच देखील आहे बघा, इथेच खरा गेम आहे बघा इथे, हे बघा. आणि इकडे बाहेर हा सगळा ड्राय एरिया आहे बघा. आणि इकडे बघा हे इथे काय आहे, तुम्हाला वाटलं इथे काहीच नाही आहे, पण इथे बघा, हे बघा टॉयलेट बाथरूम आहे बघा इथे. आणि सगळं पॅक, असं वाटणार पण नाही इथे काय आहे म्हणून बघा. तर मित्रांनो हा होता टू बी एच के रूमचा थोडक्यात टूर. जर तुम्ही बी एच केचं काय प्लॅनिंग करताय तर अशा प्रकार अशा पद्धतीने तुम्ही देखील बनवू शकता. एक तुम्हाला एक आयडिया येईल, एक थोडक्यात सजेशन होतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत.